काय रे भाऊ, काय काम होतं इथं?
कशाला आणलं भाऊ इथं?
कापसाचे भोत चोरी गेले माय माहितीये का?
अरे भाऊ, तू थंड घे ना, होतच राहत असत, जाऊन दे ना चोरी.
काय होत असतंय रे? भोत गेला एवढा मोठा चोरी मा. जर का कोण असन ते भेटला ना भाया, कुऱ्हाड घेतो आणि त्याच्या गुडघ्यावर टाकतो असा बम कंडिशन.
अरे प्रमोद भाऊ, थोडं थंड घ्या, त्यांची पण काही मजबुरी असेल, समजून घ्या थोडं.
काय ही झाट्याची मजबुरी रे? हा, एवढा मोठा मा भोत चोरी गेला, वट्या करू करू कापूस याचीला माहितीये का म्या?
आदल्या दिवशी संध्याकाळच्या वेळी.
जर का ते भेटला ना भाया.
थांब थांब माया, थांब, फोन आला घरून. हॅलो.
अरे मला पण काम आलं.
अरे मला काय घरी काय काम आलं, मी चाललो घरी.
ए थांबा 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 थांबा, इकडे चला वापिस.
काय काय आता ते?
आहे.
मै आता अंदाजान तुम्ही चोरी दिसतो वाटतं ते भोत मा.
ए, तुला आम्ही चोर दिसतो का रे?
अरे बा, तू शुभ शुभ बोलता, तोंडावर कुलूप लाव जर शिक.
कस काय कस काय कुलूप लवीन मी? मा एवढा मोठा भोत चोरी गेला माहितीये का? अरे काय सांगतो तर तुम्ही बी चोट्टे असू शकताय माहितीये का?
ऐ, तुला काय आम्ही अशी माणसं दिस- अरे आम्ही माणसं कोणी, तू आम्हाला म्हणू काय राहिला बाय, आम्ही चालू.
ए जायचं नाही, जायचं नाही, थांब ए, थांब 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 ए, थांब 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 थांब.
ए काय काय
मै म्हणण्याचा असा अर्थ नव्हता. थांबा थांबा थांबा.
काय मग?
एकच उपाय आपल्याकडे आता, आपले तात्याच मदत करू शकते. माहित नाही तुम्हाला तात्या कोण आहे? नाही.
नाही.
थांबा. तात्या परकट वा तात्या, तात्या. ए, घाबरू नका, घाबरू नका. ए, थांबा, थांबा, थांबा. ती आपली मदत करायला आलेली आहे. थांब. तात्या मय बहुत चोरी गेले तात्या, तात्या. तो ह्या तर मग तुला मी का डोक्यान पांगळा वाटतो का वय रे? उठ, उभा राह, मी शोध लावतो दमदार. ओम कृम कृम रुम रुम रुम. पण एक पोर ऐक, तुला दोनशे द्यावं लागते ना मला. तात्या तुम्ही दोनशे काय पावणे दोनशे घ्या. हा काय तर तात्या ते तीनशे देतो, तीनशे. स्कॅनर द्या तुम्ही, स्कॅनर. थांब एकच मिनिट. हे दर पोरा स्कॅनर आले तुम्हाला. हा मारले का? ओके, मपलं चालू. Cream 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 माशा माशा हे धर पोरा, धर फोन, बघ आता फोटो बघून घे.
हैं? ये क्या हो गया?
बघतो तरी आहे ना किती रुपये टाकले. अरे बाबो, दीडशे टाकले रे भाडखाऊ. ते जाऊ द्या, तुम्ही काय करा, तुमच्याकडं पण चोरी होत असली तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, सबर कराय. धन्यवाद. ब्रrr.